आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
बापच निघाला मुलगीचा वैरी, क्रूर बापाविरुद्ध गुन्हा दाखल. बापाची मुलीवर वाईट नजर, पोलिसांनी नराधम बापाला ठोकून काढला. जत तालुक्यातील एका गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली असून आपल्या मुलीचा बापच वैरी निघाला आहे. आपल्या मुलीवर वाईट नजर ठेवून तिच्यावर अन्याय करणाऱ्या बापाविरुद्ध उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जत तालुक्यातील तेरा वर्षाच्या मुलीवर बापानेच वाईट नजर ठेवली होती. गेल्या चार महिन्यांपासून त्या मुलीवर स्वतःचा बाप अन्याय करीत होता. मुलीच्या आईच्या ही बाब लक्षात आल्यानंतर आपल्या नवऱ्याच्या विरोधात तिने धाडसाने उमदी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली आहे. नराधम बापाविरुद्ध उमदी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नराधम बाबाला अटक करून चांगला ठोकून काढला आहे, अशी माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.